प्रसंग बोर्डे सर त्याने असा अधोरेखित केलेला आहे. तो म्हणतो, एक दिन निकले सैर करने, मन में कुछ अरमान थे, एक तरफ हरियाली थी, दूसरी तरफ स्मशान. एक दिवस असाच फिरण्यासाठी मी निघालो स्मशानभूमीमधून. एका बाजूला पाहिलं तर चित्र विचित्र नानाविध प्रकारचं हे जग रंगीबिरंगी पाहिलं आणि स्मशानभूमीकडे पाहिलं की हे संपूर्ण जगत पुन्हा त्या स्मशानभूमीमध्ये येणार आहे. एक दिन निकले सैर करने, मन में कुछ अरमान थे, एक तरफ हरियाली थी, दूसरी तरफ स्मशान. असा विचार करत करत मी चाललोय त्या स्मशानभूमीमधून. अचानक काय झालं, पैर के तले चुभी हड्डी. माझ्या पायाला मेलेल्या माणसाचं हाडूक असं टोचलं. पैर के तले चुभी हड्डी, आणि ती हड्डी नाम ते हाडूक माझ्या बरोबर बोलायला लागलं. पैर के तले चुभी हड्डी, हड्डी के ये बयान थे. ते हाडूक ते हाड माझ्या बरोबर बोलायला लागलं की अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. अरे चालणाऱ्यांनो हळूहळू चाला, व्यर्थ अहंकार करू नका, आम्ही पण कधीतरी माणसं होतो. म्हणून सरते शेवटी कुठं जायचे आपल्याला? अमरधाम, वैकुंठ, स्मशानभूमी. मग कशासाठी आकड पाहिजे आपल्या अंतकरणात? मला लय कळतं, माझ्याकडे जास्त पैसा, मी विद्वान आहे, परंपरेचा आहे, माझ्याकडे संस्था आहे, मी अमुक, मी तमुक, शेती इतकी मला जास्त कळतं. अह आर्जवम इथे सांगितलेले शौचता, शुद्धता ठेवा. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच आर्जवम. प्राज्ञ लोकांची आई वडिलांची सेवा करा आणि जे आई वडिलांची सेवा करतात तर भगवंत हा त्याच्याद्वारा हर्षित होतो. आपुल्या हिता जो असे जागता. जागता म्हणजे काय हो? कर्तव्य सन्मुख राहणं हेच खरं जागरण आहे की नाही? कर्तव्य आपल्या वाट्याला आलेलं जे सत्कर्म आहे, सत्कृती आहे, सत्कर्तव्य आहे, हाच खरा विचार सांगितलेला आहे. आपुल्या हिता जो असे जागता. जागरण मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. बाहेरून आपण सगळे जागे आहोत, पण आतमध्ये बाहेर जागे आत निदैले असं संतांनी वर्णन केलेलं आहे. म्हणून संत आपल्याला जागा करत असतात, शास्त्र आपल्याला जागा करतो, देव आपल्याला जागा करत असतो. म्हणून आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता. हा परिवार कसा आहे? जनार्दन नानांचा परिवार जर पाहिला, दोन चिरंजीव आहेत, बाबासाहेब माऊली आहेत, संतोष माऊली आहेत, दोन मुली आहेत, खूप मोठा परिवार आहे. आपल्या पित्याचं संस्मरण करावं, चिंतन करावं, ही त्यांच्या अंतकरणातली भूमिका आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आणि जो आपल्या आईवडिलांचं स्मरण करतो भगवंताला त्याचा आनंद होतो. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कन्या आणि पुत्र ज्या कुळामध्ये जन्माला घेतात ते सात्विक कुळ आहेत. आणि जे आईवडिलांची सेवा करतात तनाने मनाने धनाने संपूर्ण शरीराच्या संबंधातून पिंडाच्या संबंधातून, तयाचा हरिख वाटे देवा. हरिख नाम हर्ष हा कोणाला वाटतो? गावाला वाटतो, जगाला वाटतो. अरे जगाला काय वाटतं, गावाला काय वाटतं याचा विचार कधीही करत बसू नका. तुका म्हणे जन दुतोंडी, हे चांगलं केलं तरी नावं ठेवणार आहेत, वाईट केलं तरी नावं ठेवणार आहेत. आपला परमार्थ हा देवाला आणि संतांना आवडणारा असावा. तयाचा हरिख वाटे देवा, देवा तयाचा हरिख वाटे. म्हणून त्यांना देवाला भगवंताला हर्ष वाटावा असा आपण कर्म करावं. ते कर्म या परिवाराने केलेलं आहे. म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ या ठिकाणी त्यांचं प्रथम पुण्यस्मरण प्रातस्मरणी कैलासवासी जनार्दन नाना शेळके वर्षश्राद्धाचा विधी भूदेव त्यांनी गृहामध्ये तो विधी केलेला आहे कर्माचा आणि ज्ञानाचा भक्तीचा विधी आपल्या वारकरी संप्रदायाने सांगितलेला तो ज्ञानयज्ञ भक्तियज्ञ या ठिकाणी आपण केलेला आहे. म्हणून जाता जाता एक गोष्ट आपल्याला सांगेल की त्यांना खरी श्रद्धांजली सज्जनो हीच असेल की भगवंताने सांगितलेली जी गोष्ट आहे सत्कर्माच्या द्वारा सत्कृतीच्या द्वारा ती आपण आपल्या जीवनामध्ये अवलंबावी आणि हाच खरा एक सत्कृतीचा विचार आपण आपल्या मनामध्ये धारण करून त्यांच्या चरणारविंदी ही सेवा समर्पित करूया. या ठिकाणी मला प्रवचनाला बोलवलं हरिभक्तीपरायण पाटील सर अर्थात बुर्डे सर आणि सगळेच आमचे महिन्याचे वारकरी नियमनिष्ठ वारकरी यांनी बोलवलं, त्यांना धन्यवाद देतो. झालेली सेवा जनार्दन माऊलींच्या चरणारविंदी समर्पित करतो आणि सेवेला इथेच पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु श्री संत सोपान काका महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणा माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण या सब.
आज या ठिकाणी कैलासवासी जनार्दन नाना शेळके या मामांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं या प्रवचनाचं आयोजन या ठिकाणी केलं. हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज धोंडे आळंदी देवाची महाराजांना एक आठ दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की महाराज असा असा कार्यक्रम आपल्या फलकेवाडीमध्ये आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रवचन सेवा आपल्याला द्यायची आहे.
आपण पाहतो गेले सात आठ वर्षांपासून महाराज दरवर्षी आपल्या या ठिकाणी या वाडीमध्ये, छोटीशी जरी वाडी असली तरी आपुलकी आणि प्रेम महाराज या ठिकाणी खूप मोठं या वाडीमध्ये आहे. आणि या प्रेमापोटी आपण या ठिकाणी इथपर्यंत येतात आणि आम्हाला खऱ्या अर्थानं जे ज्ञानामृत आपण म्हणतो, आपला संस्कृतचा खऱ्या अर्थानं खूप मोठा गाढा अभ्यास आहे आणि या अभ्यासामधून जनसामान्यांपर्यंत तत्वज्ञान नेण्याचं काम आपण करत आहात. खरोखर हा पारमार्थिक मार्ग अतिशय चांगला आपण समाजाला दाखवत आहात आणि त्यानिमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आमचा या ठिकाणी अमूल्य असा वेळ सत्कारणी लागला असं आम्हाला म्हणावं लागेल, कारण भगवंताच्या कामासाठी दिलेला हा वेळ भगवंत खऱ्या अर्थाने मोजत असतो. कारण इतर आपला जो वेळ आहे तो आपण प्रपंचासाठी लावत असतो, परंतु असं सात्विक प्रवचन कीर्तन ऐकण्यासाठी लागणारा वेळ खऱ्या अर्थाने आपल्या पदरी पुण्य म्हणून हे पडत असतं. म्हणून आपल्यामुळे आम्हाला हे श्रोत करण्यासाठी मिळालं. या ठिकाणी शेळके परिवार आणि फलकेवाडी या दोन्ही वतीनं मी आपल्या या ठिकाणी आभारी आहे. आणि या ठिकाणी आता महाराजांचा सन्मान करण्यासाठी पत्रकार श्री ज्ञानेश्वर लिंबाजी बिडगुले माऊली आपल्याला विनंती करतो की आपण समोर यायचंय आणि महाराजांना.